नमस्कार, मी आरोही जाधव, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. भोकरदन तालुक्यातील हसनाबाद पोलीस ठाण्यात जवखेडा खुर्द येथील फिर्यादीच्या तक्रारीवरून न नोंदवता एफ आय आर ऑनलाईन दिसत नाही, याचे कारण स्पष्ट होत नाही. भोकरदन तालुक्यातील जवखेडा खुर्द येथील रहिवासी असलेले तुकाराम बाबूलाल संत्रे भूमिहीन असून यांच्या स्वतःची जागेवर राहत असून त्या जागेचा नमुना नंबर आठ देखील आहे. यांच्या फिर्यादीवरून हसनाबाद पोलीस ठाण्यात अज्ञात सात आरोपी विरुद्ध गुन्हा क्रमांक झिरो एकशे तेवीस दोन हजार चोवीस भारतीय दंडविधान कलम तीनशे तेवीस, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे एकोणपन्नास, चारशे अठ्ठेचाळीस, चारशे सत्तावीस, पाचशे चार, पाचशे सहानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. अज्ञात लोकांनी बेकायदेशीर जमाव जमवून बेकायदेशीररित्या फिर्यादीच्या घरात घुसून त्यांच्या घराची व साहित्याची नासधूस व तोडफोड करून घर जमीन दोस्त करून बेदम मारहाण केल्याप्रकरणी तुकाराम बाबूलाल संत्रे यांनी रीतसर फिर्याद पोलीस ठाणे हसनाबाद येथे दिल्याचे सदरचा गुन्हा दाखल करण्यात आला. संबंधित पोलिसांनी फिर्यादीच्या सांगण्यावरून फिर्याद न घेता सौम्य प्रकारचे कलमे लावली आहे, असा आरोप फिर्यादी व त्यांच्या कुटुंबियांनी जनतेचा आवाज ट्वेंटी वन मराठी न्यूज चॅनलला प्रतिक्रिया देण्यात आल्या. यावेळी पीपल्स पार्टी ऑफ इंडिया डेमोक्रॅटिक चे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष मधुकर मगरे यांनी जवखेडा खुर्द येथील संत्रे या कुंभार कुटुंबावर झालेल्या अन्याय व हल्ल्याबाबत प्रतिक्रिया व्यक्त करून सदर घटनेचा निषेध केला असून त्यांच्या समवेत पीपल्स पार्टी ऑफ इंडिया डेमोक्रॅटिकचे जालना जिल्हा प्रभारी ॲडव्होकेट शिरसाट नारायण जाधव, जिल्हा कार्याध्यक्ष पी पी आय डी औरंगाबाद, भास्कर गंगावणे जिल्हा महासचिव पी पी आय डी औरंगाबाद हे उपस्थित होते.
चाळीसला आपला भारत देश स्वातंत्र्य झाला, त्याच्या पूर्वार्ते त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाला जसा त्रास म्हणजे त्या समाजाला पण जसा त्रास झाला वाळीत टाकण्याचा, तसं आज दोन हजार चोवीसचा काळ आहे, फेसबुक इंटरनेट या माध्यमाचा काळ आहे, तरी सुद्धा या गोष्टी आम्हाला अनुभवास भेटताय. याच्यासारखं दुर्भाग्य मला कुठंच वाटत नाही. कारण हे जे प्रकार चालू आहे अत्यंत मागच्या म्हणजे जुन्या काळामध्ये जो चा चालत होता तोच प्रकार आता मला बघायला मिळतोय. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सारखा महामानव त्या काळामध्ये सुद्धा स्वतःचा त्यांनी जो जोश आणि ते जे विचारश्रेणी जगाला दाखवून दिली आणि स्वतः विच आपल्या विचारधारेनं जग जिंकलं, त्याच पद्धतीनं मी सुद्धा दोन हजार चोवीसच्या काळामध्ये कुठल्याही प्रकारची माघार घेणार नाही आणि मी माझ्या कुटुंबाला जोपर्यंत मी सोबत आहे तोपर्यंत मी त्यांना निर्धारपणे चांगल्या पद्धतीने व्यवस्थित जीवन जगायला भाग पडेल आणि व्यवस्थित जीवन जगेल.
नाही माघार घेणारच नाही.
आपल्या एका कुटुंबाला इथं
पोलीस स्टेशनला गेले तिथं काय झालं?
पाण्याचं साधन आहे, तिथं आपण आपलं नियोजन
पोलीस स्टेशनला गेल्यानंतर
नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज आपण भोकरदन तालुक्यामध्ये जवखेडा खुर्द या ठिकाणी आलेलो आहे आणि बावीस तारखेला या ठिकाणी एक कुंभार समाजाचं घरा एक इथं उद्ध्वस्त केलेलं आहे आणि संबंधित घर उद्ध्वस्त केलेलं असल्यामुळे यांच्याकडून आपण संबंधित व्यक्तीकडून म्हणजे ज्यांचं घर उद्ध्वस्त झालेलं आहे त्यांचीच प्रतिक्रिया आपण या ठिकाणी घेत आहे आणि त्यांच्याकडून आपण आज समजून घेणार आहे की नेमकं खरी परिस्थिती काय आहे. सर, आपलं काय नाव?
माझं नाव गजानन बाबूलाल संत्रे.
बरं, हे काही जे प्रकार झाला आहे तुमचं घर पाडण्याचं, त्याचं नेमकं कारण समजेल का?
सर, ॲक्च्युली असं आहे की हे घर घर पाड्याचं कारण आहे की आम्ही पी डब्ल्यू डी विभागाला अगोदरच जागा दिलेली आहे, परंतु त्यांना स्वतःसाठी ही जागा इथं काहीतरी त्यांना स्व बिल्डिंग वगैरे बांधायची आहे, त्याच्यासाठी त्याला ही जागा हवी आहे. त्यासाठी त्यांचा हा प्रयत्न आहे की यांना बाकीची जी जागा राहिलेली आहे, त्यांना इथं ती आम्हाला ठेवायचं नाही आहे, ही जागा पण त्यांना हवी आहे. म्हणून त्यांनी हे सगळं खटाटोप लावून बाहेरचे भाडोत्री गुंड आणून सनी आमचं घर पाडण्या पाडून टाकलेलं आहे सर.
भाडोत्री गुंड कोणी आणलेले होते?
भाडोत्री गुंड म्हणजे गा गावामधले समजा हो, बोल.
मधुकर मधुकर दानवे अ, मधुकर दानवेने रावसाहेब दानवे आणि संतोष दानवे यांनी गु गुंडानुसार मारहाण केली.
बरं, तुमचं काय नाव म्हणलं तुम्ही?
तुकाराम बाबूलाल संत्रे.
बरं, मग तुम्हाला जेव्हा त्यांनी मारहाण केली तेव्हा तुम्हाला त्यांनी काही सांगितलं असेल का? तुम्ही त्यांना काही सांगितलं, विचारलं असेल ना काहीतरी?
हा, तर मी मी त्याला त्यानं मला सांगितलं आम्ही रावसाहेब दानवेचे माणसं आहे म्हणे, आणि तो तो जर एक घर जर रिकामं नाही केलं तर तुला मा तिथं मारून टाकू, दाभाडी राजू रासनाबाद या जर जागेवर जर तू फिरला तर तुला मारून टाकू, नाही तर तू तुला तो तंगडं काढून घेऊ, नाही तर तुला कार्यक्रम करून टाकू, ही जागा सोडून दे आणि ह्या जागेवर जर डबल दिसला तर तू तुला काय गेम करून टाकू म्हणे.
ही जागा कोणाची?
ही माझ्या बापाची बाबूलाल
ॲक्च्युली मी तुम्हाला दाखवू शकतो.
बाबूलाल शिवलाल शिवलाल संत्रे ते माझे बाप होते, ते वारले, आता विमल बाबूलाल संत्रे याच्या नावावर आहे ती.
म्हणजे वारसाने ही तुमच्या त्यांच्या नावावर आलेली आहे, बरोबर?
हा हा हा
तर तिचा नंबर नंबर आठ आहे का?
हो आहे माझ्याकडं सर, मी दाखवू शकतो तुम्हाला, तुम्ही ॲक्च्युली बघू शकता.
नमुना नंबर आठ आहे.
एक मिनिट, हे बघा, हा नमुना नंबर आठ, हा माझ्याकडे नमुना नंबर आठ आहे आणि तुम्ही पण बघू शकता सर. हे बघा, साठ बाय एकतीस इथं जागा आहे, साठ बाय एकतीस इथं लिहिलेली आहे. त्याच्यामध्ये ॲक्च्युली प्रो पूर्णपणे दाखवत आहे की ही जागा त्यांची आहे. जवखेडा खुर्द, तालुका भोकरदन, जिल्हा जालना, सन दोन हजार अठरा दोन हजार एकोणावीस ते वीसच्या दरम्यानची ही आहे. आणि हिचं पूर्णपणे ग्र ग्रामसेवक, खाली ग्राम सरपंच, ग्रामपंचायत कार्यालय पूर्णपणे उल्लेख केलेला आहे. आणि ही जागा आमची पूर्णपणे आईच्या वारसा हक्काने नंतर माझ्या आईच्या विमलबाई बाबूलाल संत्रे यांच्या नावावरती आहे. नमुना नंबर आठ ही ही प्रत आणि त्याच्यानंतर आम्ही काही टॅक्स पावते आहे त्या पण तुम्हाला मी दाखवू शकतो. दाखव समाधान.
बरं, आता हे सगळं घडल्यानंतर मग तुम्ही पोलीस स्टेशनला गेले का?
हो गेलो. ॲक्च्युली याच्या अगोदर असा हल्ला झाला होता, त्यावेळेस मी पो पोलीस स्टेशनला गेलो.
बरं,
पोलीस स्टेशनला गेल्यानंतर आम्हाला सांगितलं की बुप पंचनामा वगैरे करू, त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला सांगू काय करायचं काय नाही. त्याच्यानंतर त्यांनी दाखवलं, त्याच्यानंतर एफ आय आर वगैरे काही फाडली नाही आणि पुढं काही कारवाई निष्पन्न झाली नाही. परंतु त्याच्यानंतर आम्हाला जो पी डब्ल्यू डी विभागाचे लोक होते त्यांनी ते मनावर घेऊन आम्हाला त- आमचा जो शासकीय मावेजा आहे तो मंजूर केला आणि तेरा लाख नव्याण्णव हजार रुपये सँक्शन करून अकराशे स्क्वेअर फुटाचे देऊन अ, देण्या देण्यासाठी रजिस्टर रजिस्टरची बोलवलं. त्याच्यामध्ये आमच्या अकराशे स्क्वेअर फूट जागा जात होती, ती आम्ही ऑलरेडी पी डब्ल्यू डीच्या ज्या एक्झिक्युटिव्ह चांगले मॅडम आहे त्यांना देऊन टाकली आणि त्याच्यानंतर त्यांचा आणि आमचा विषय संपला. आणि तिथून पुढं आमची जी जागा बाकीची राहिली होती ती ही तुम्हाला दिसत आहे. ही कशा ही कशा प्रकारे त्यांनी नासधूस केलेली आहे, ही आमचा संसार कशा प्रकारे उद्ध्वस्त केलेला आहे. ही जागा त्यांना हवी होती, अशा स्वरूपाची बिल्डिंग त्यांना इथं उभा करायची आहे, त्याच्यासाठी ही सगळा खटाटोप चालू आहे. ची जागा आहे सर ॲक्च्युली, परंतु ही बिल्डिंग आता अजून काहीच निष्पन्न होत नाही.
ही बिल्डिंग कोणाची आहे मग?
ही स्वतःच्या कोणाच्या मालकीची आहे, यांना अधिकार कोणा दिला, ही कोण बांधतंय, या स्वरूपाचा आणखी काही म्हणजे ऑथरायझेशन याचं कोण कोणाला दिलं याबद्दल अजून काहीच निष्पन्न निष्पन्न झालेलं नाही सर.
ही तुमची जागा पाडण्याचं कारण म्हणजे ह्या बिल्डिंग सारखी तुमची बिल्डिंग बनवायची.
हो हो ॲक्च्युली तेच.
ह्या बिल्डिंग सारखी तुमच्या जागेवरती बिल्डिंग बांधायची आहे म्हणून तुमचं हे घर पाडलेलं आहे असं तुम्हाला म्हणायचं.
येस यस हो, अगदी बरोबर.
पोलीस स्टेशनला तुम्ही किती कोणत्या तारखेला गेले होते मग?
सर ॲक्च्युली मी पोलीस स्टेशनला दुसऱ्या दिवशी गेलो होतो. माझी आई, माझा भाऊ आणि आम्ही दोघं तिघं जण चौघं जण गेलो होतो. त्यांना सांगितलं त्या की एफ आय आर वगैरे फाडा. त्यांनी सांगितलं की बाबा आम्ही एफ आय आर वगैरे फाडायला तयार आहे, पहिला आम्हाला जबाब वगैरे नोंदवू द्या. आम्ही त्या जबाबमध्ये सांगितलं की असा असं प्रकार घडलेला आहे सर्व बावीस पाच दोन हजार चोवीसच्या रात्री असं असं म्हणजे माझ्या भावाला मारहाण झाली, त्याला तिकडे नेलं. त्याच्यानंतर पा सात ते आठ भाडोत्री गुंड होते, त्यांना तिकडे नेल्यानंतर जे जे जबाबमध्ये सांगितलं त्यांना ते तुमच्या अगोदर तुमच्या देखत सांगितलं. पुन्हा एकदा
ते ते इथं आले, इथं आल्याच्या नंतर मला गळची बी धरले, तोंडात तोंड दाबलं, मग हातपाय धरले, इथं अं, वाट्याच्या बाहेर फेकलं.
तुम्ही मला सांगा तुम्ही मला सांगा ज्या वेळेला तुम्ही पोलीस स्टेशनला गेले होते तुम्हाला पोलीसवाल्याकडून काही मदत झाली का नाही झाली या मुद्द्यावर या फक्त तुम्ही आता.
पोलीस स्टेशनला गेलो, पोलीस स्टेशनवाले रावसाहेब दानवे, संतोष दानवे आणि मधुकर दानवेचं नाव घ्यायना. ते म्हणते आम्ही त्याचं नाव घेत नाही आणि त्याच्यावर आम्ही कारवाई करत नाही.
बरं, याच्यामधलं काही कारण सांगू शकता तुम्ही? कारण मतदान होऊन आता काही दिवस थोडेच दिवस झालेले आहेत, तर याच्यामधलं काही कारण सांगू शकताल का तुम्ही?
त्याला इथं बिल्डिंग बांधायची.
बिल्डिंगचा विषय बाजूला ठेवा, जे पण नेमकं कारण सांगताल का तुम्ही? त्यांना मतदान केलं म्हणून त्यांनी तुमच्यावर हल्ला केला, त्यांनी मतदान तुम्ही केलं नाही म्हणून त्यांनी हल्ला केला, असं काही तुम्ही सांगू शकताल का?
हा, आम्ही त्याला मतदान नाही केलं म्हणून त्यानं आमच्यावर हल्ला केला.
म्हणजे सगळ्यात मोठा रो- तुमचा रोष म्हणजे त्यांचा जो रोष आहे त्यांचा जो रोष आहे फक्त मतदानाचा विषय आहे. तुमच्या घरामध्ये किती मतदान आहे?
आमच्या घरात अ, चार पाच मतदान आहे.
ॲक्च्युली सर चार पाच मतदान आमच्या घरा घरामध्ये आहे, परंतु मतदान होत असताना ती लोकशाही पद्धतीने निवडणूक घेतली जात असती. प्रत्येकाला लोकशाहीमधील मतदान करण्याचा अधिकार आहे, तो करत असतो. आणि या करण्यामध्ये कोणाला राग येऊ अथवा न येऊ, ही लोकशाही आहे, कोणी पण कोणाला मतदान करू शकतं.
सध्याचं जे मतदान आहे, सध्या जे इलेक्शन होतं ते हे मतदारांनी हातात घेतलेलं होतं.
हो, त्याच्यामुळं ते त्याच्या त्याच्यामध्ये राग येण्यासारखं काहीच नाही.
काहीच नव्हतं.
आणि लोकशाहीमध्ये कोणी कोणाला मतदान करू शकतं, हा ज्याचा त्याचा मूलभूत अधिकार लो लो बाबासाहेब आंबेडकरांना राज्यघटनेमध्ये दिलेला आहे, त्याच्यामुळे याचा प्रश्नच येत नाही.
मग आता पोलीस तुम्हाला काही भेटलं का मग? एफ आय आर काही भेटली का? तक्रार घेतली का?
एफ I R वगैरे दिलेली त्यांनी आम्हाला, परंतु त्याच्यामध्ये अ, जे मू- मूळ आरोपी आहे,
मूळ जे आरोपी
मूळ आरोपी मधुकर दानवे यांचं नावच नाहीये.
ज्यांनी हे घडवून आणलं हे घडवून आणलं ते त्यांचं नाव घ्यायला तयार नाही. ते म्हणते आम्ही चौकशी करू.
मधुकर दानवेचं नावच नाही त्याच्यात.
आता मागच्या वेळेस जेव्हा हल्ला झाला तेव्हा कुठल्याही प्रकारची नंतर काही झालं नाही पुढं, ते तसंच प्रकरण शांत होऊन गेलं. तर आणि आताही मला तेच प्रश्नचिन्ह दिसत आहे की आताही पुढं काही होईल असं मला वाटत नाही.
हा वाटत नाही पहिल्यांदा त्या.
पण मी आता ओबीसी, त्याच्यानंतर मराठा समाज, त्यांना सगळ्यांना आवाहन करतो की प्रस्थापितांविरुद्धात तुम्ही एक एकवट एकटवा आणि आम्हाला मदत मिळवून द्या. आम्ही काही आम्हाला तुमच्याकडून बहुजन समाज असो, मराठा समाज असो किंवा ओबीसी समाज असो, या सगळ्यांकडून आम्हाला मदतीची अपेक्षा आहे आणि तुम्ही आम्हाला मदत करा. आमच्या लढ्यामध्ये तुम्ही आम्हाला साथ द्या.
जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलला प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद. अ, सर आपलं नाव?
मी मधुकर मगरे, मी पीपल्स पार्टी ऑफ इंडिया डेमोक्रॅटिकचा राज्याध्यक्ष आहे. आ, ही घटना ज्यावेळेस घडली, मेन जो स्ट्रीम मीडिया आहे मेन, ते कुठेही ही बातमी नाही आली. सोशल मीडियावर ही बातमी आली आणि जशी ती बातमी आम्हाला समजली, आज आम्ही या जवखेडा खुर्दमध्ये, तालुका भोकरदन, जिल्हा औरंगाबाद, या गा हा जिल्हा जालना, या गावाला प्रत्यक्ष आम्ही भेट दिली.
जालना.
हे जे काही म, यांच्यावर जो अन्याय झाला आहे, अत्याचार झाला आहे, हे जे संत्रे कुटुंब आहे, हे कुंभार आहेत आणि या गावामध्ये यांचं एकच घर आहे आणि या पीडित कुटुंबाशी आम्ही प्रत्यक्ष भेट घेतली. अ, काय काय घटना झाली, कशी कशी झाली, ती सविस्तरपणे आम्ही ती समजून घेतली, जाणून घेतली आहे. हां.
आता या लोकांना जे आता एवढं अ, संकट त्यांच्यावरती आलेलं आहे, याच्यावर त्यांना आता पोलीस प्रोडक्शन नाही, त्यांचं तिथे भयभीत झालेले आहेत, याच्यावर आपण काय म्हणणार?
आ, मुळातच ही जी घटना झाली ही असामाजिक, असंविधानिक आणि अतिशय अतिरेकी प्रमा प्रकारची घटना आहे. आ, त्यामुळे रात्री बेरात्री दीड दीडच्या दरम्यान ही घटना झाली आहे आणि एकदम एक अतिरेक म, झालेला आहे या कुटुंबावर. अ, यांचं त्याच दिवशी जे सी बी आणून, त्यांच्या सांगण्यानुसार की जे सी बी आणून दहा बारा लोकं होते, अतिरेक केला, घर पाडलं आणि अतिशय मरेपर्यंत म्हणजे म, त्याच्यावर मारहाण झाली आणि हे लोक भयभीत झालेत. त्यांचं पूर्ण घर प पडलं. यांचा एक अ, हे मूर्तिकार आहेत, अ, मूर्ती बनवून अ, उदरनिर्वाह करण्याचा यांचा व्यवसाय आहे. घर पडल्यामुळं आणि त्या मूर्त्याही पूर्ण फुटल्यामुळं हे आज पूर्णपणे उघड्यावर आहेत. त्यांचा आज रोजी जगण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. तर आम्ही आमच्या पार्टीच्या माध्यमातून लोकल स्तरावर, जिल्हा स्तरावर आणि राज्य स्तरावर ही बाजू आम्ही मांडून धरू. त्यांना त्यांचं जे नुकसान झालं आहे ते नुकसान मिळवून देण्यासाठी, त्यांचा आज राहण्याचा प्रश्न आहे, उदरनिर्वाहाचा प्रश्न आहे, त्या सगळ्या गोष्टी त्यांना मिळवून देण्यासाठी पार्टी लोकल असेल, तालुका असेल, जिल्हा असेल किंवा राज्य असेल, या सगळ्या स्तरावर पाठपुरावा करून <coughs> पार्टी या कुटुंबाच्या पूर्ण पाठीशी आहे आणि त्यांना हे सगळं मिळवून देण्यासाठी पार्टी आपल्या स्तरावर पूर्ण काम करणार आहे.
चला, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलला प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद. सर, आपलं काय नाव?
मी advocate F S Shirsat, O B C हक्क परिषदेचा कार्यकर्ता आहे, नेता आहे.
बरं, नेमकं जवखेडा या ठिकाणी गावामध्ये जी घटना घडलेली आहे घर पाडण्याची कुंभार समाजाची, इथे येण्याचं नेमकं तुमचं क हे हेतू काय असायला पाहिजे, याच्यावर आपली काय प्रतिक्रिया आहे?
या ठिकाणी या जवखेडा खुर्द गावामध्ये अल्पसंख्याक असलेल्या कुंभार समाजाचं जे काही लोकांनी घर पाडलेलं आहे, तर अ, यांच्यावर जो काही अन्याय झालेला आहे, तर त्या कुटुंबाचं फार मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे आणि म्हणून हे एक मानवतेला काळीमा फासणारी एक गोष्ट आहे. म्हणून माणसानं माणसाशी माणसाप्रमाणे वागावं हा एक सिद्धांत आहे, परंतु एक अ, जंगली पशुप्रमाणे आणि एक अ, हुकुमशहा प्रमाणे दादागिरीच्या माध्यमातून या ठिकाणी या कुंभार समाजाला व यांच्यावरती एक दहशत निर्माण करण्याचा हा एक प्रयत्न या ठिकाणी दिसून येतो. आणि हे एक सुशिक्षित आणि कष्टकरी असं एक अल्पसंख्याक कुंभार समाजाचं एक कुटुंब आहे आणि म्हणून संत गोरोबा काका यांच्या विचारसरणीवर चालणारं हे कुटुंब आहे. आणि म्हणून संपूर्ण मानवताप्रेमी समाजाने, संपूर्ण ओबीसी समाज, मराठा समाज आणि या महापुरुषांना शिव फुले शाहू आंबेडकर यांना मानणाऱ्या समाजांनी या कुटुंबाला मानसिक आधार द्यायला पाहिजे आणि शासनानं सुद्धा यांचं पुनर्वसन करायला पाहिजे.
एक मिनिट. धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.